ही थेट दृश्य आहेत रेवदंड्यातली. महाराष्ट्र भूषण Appasaheb Dharmadhikari यांची भेट घेऊन राज ठाकरे आता तिथून पुढे निघतायत. थेट दृश्य zee 24 तासवर पदाधिकारी राज ठाकरे यांच्या भेटीसाठी दाखल झालेले आहेत. मनसे अध्यक्ष राज ठाकरे अलिबागच्या रेवदंड्यामध्ये काही वेळापूर्वीच पोहोचलेत.
तुमचं काम चालू राहू द्या, रस्ता करा, फक्त मागे सांभाळा.
पत्रकारांशी ते काही वेळात संवाद साधतील. रायगडमध्ये विविध प्रकल्पांच्या नावावर जमिनींचं संपादन केलं जातंय. अनेक परप्रांतीय रायगड जिल्ह्यामध्ये येऊन जमिनी खरेदी करतात, त्यामुळे मूळ शेतकरी भूमिहीन होतोय असा आरोप मनसेकडून करण्यात आला. आणि या शेतकऱ्यांमध्ये जागृती निर्माण करण्यासाठी म्हणून मनसेनं जमीन हक्क परिषदेचं आयोजन करण्याचा निर्णय घेतलेला आहे. आता ही जमीन हक्क परिषद कधी असेल त्याबाबत स्वतः राज ठाकरे रायगड दौऱ्यादरम्यान पदाधिकाऱ्यांशी संवाद साधतील, चर्चा करतील आणि त्यानंतर याबाबतचा निर्णय घेतला जाईल.
साहेब नमस्कार.